रखडलेल्या महामार्गाची सध्या पावसामुळे दुर्दशा झाली असतानाच अपघातांचं सत्र अद्यापही सुरूच आहे. यातच नागोठण्याजवळील कोलेटी येथे एस टी बस व मालवाहू आयशर टेम्पो यांच्यामध्ये झालेल्या अपघातात टेम्पोच्या केबिनला मोठ्या प्रमाणात नुकसान होऊन केबिनमध्ये अडकून पडलेला टेम्पो चालक दिनेश यादव हा गंभीर जखमी होऊन त्याच्या उजव्या पायाला फ्रॅक्चर झाला आहे. टेम्पोत अडकलेल्या चालकाला स्थानिक नागरिकांनी लोखंडी साखळीच्या सहाय्याने टेम्पोचा समोरील भाग मागे ओढून मोकळं केलंय. तर ही दुर्दैवी घटना शुक्रवारी सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या संदर्भात उपलब्ध झालेल्या माहितीनुसार शिवथरघळ ठाणे असा प्रवास करणाऱ्या एस टी बसचा चालक दिनकर डोंगरे हा एस टीच्या ठाणे आगाराची बस शिवथरघळ ते ठाणे अशी पन्नास प्रवासी घेऊन जात असताना बस अपघात ठिकाणी आल्यावेळी त्या ठिकाणी एकेरी रोड असल्याचं माहिती असून सुद्धा याकडे दुर्लक्ष करून त्याने बस अतिवेगाने चालवून मुंबई बाजूकडून गोवा बाजूकडे येणाऱ्या आयशर टेम्पोला समोरासमोर जोरदार धडक दिली आहे. या भीषण अपघातात आयशर टेम्पो चालक हा जखमी झालेला आहे. त्याच्यावरती नागोठणे प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर आदित्य शिरसाट यांनी प्राथमिक उपचार केले. त्यानंतर त्याला पुढील उपचारासाठी अलिबाग येथील जिल्हा रुग्णालयामध्ये नेण्यात आला आहे. तसंच एस टी बसमधील प्रवास करणारे महाड व माणगाव तालुक्यातील दहा प्रवासी जखमी झाले असून त्यांना किरकोळ दुखापत व मुकामार लागला आहे. जखमी प्रवाशांवरती प्राथमिक आरोग्य केंद्र नागोठणे येथे उपचार सुरू असून दरम्यान महामार्गावरून मुंबईकडे प्रवास करत असलेल्या राज्याचे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री नामदार भरत गोगावले यांना या अपघाताची माहिती मिळताच त्यांनी नागोठणे प्राथमिक आरोग्य केंद्रात येऊन जखमी प्रवाशांची विचारपूस केली आहे. तसंच या अपघाताची संपूर्ण माहिती देखील घेतली आहे. यावेळेस महामार्गाची पाहणी करण्यासाठी आलेले अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे सुद्धा उपस्थित होते. या अपघाताची नोंद नागोठणे पोलीस ठाण्याचे पोलीस सचिन कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली नागोठणे पोलीस करत आहे.